बावीस जानेवारीच्या ऐतिहासिक क्षणी शाकाहारी जेवणावर बावीस टक्के सूट देऊन अनोखी रामभक्ती. पाचशे वर्षांच्या प्रतीक्षेनंतर पुन्हा प्रभू श्रीरामांचे अयोध्येत आगमन होऊन बावीस जानेवारीच्या शुभ मुहूर्तावर श्रीराम मंदिराची प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न होत असताना शिर्डी येथील रॉयल हैदराबादी दम बिर्याणी या हॉटेल चालकानं श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त हॉटेल स्वच्छ धुवून मांसाहारी जेवण न बनविता शाकाहारी जेवणावर ग्राहकांना बावीस टक्के सूट देऊन या उत्सवात आपल्या परीनं योगदान दिलंय. तसेच ज्या ग्राहकांचे आज एक हजार रुपयांचे जेवणाचं बिल होईल अशा भाग्यवान ग्राहकांचा लकी ड्रॉ काढून प्रभू श्रीरामांच्या अयोध्या मंदिराची प्रतिकृती व पैठणी साडीची भेट देणार असल्याची माहिती रॉयल हैदराबादी दम बिर्याणी हॉटेलचे संचालक सुभाष बरवंट व सुदेश शिंदे यांनी दिली आहे.
नमस्कार. आज बावीस जानेवारी दोन हजार चोवीस, आज प्रभू श्री रामचंद्र यांची प्राण प्रतिष्ठा. या शुभ मुहूर्तावर आमचे रॉयल हैदराबादी दम बिर्याणी असे नॉनव्हेजचे हॉटेल आणि व्हेजचे हॉटेल दोन्ही मिक्स असून, तर आम्ही आज बावीस तारखेचा शुभ मुहूर्त पाहून आज प्रत्येक ग्राहकांसाठी बावीस टक्के सूट ठेवलेली आहे. आणि त्याच अनुषंगाने आम्ही आज हजार रुपये ज्यांचे बिल होतील त्या प्रत्येक बिलाचा एक लकी ड्रॉ काढून त्या लकी ड्रॉ विजेत्यास आम्ही आज पैठणी साडी आणि श्री रामचंद्र प्रभूंचे श्रीराम मंदिर हे भेट म्हणून त्यांना देणार आहोत. तर सर्वांनी
आज आपलं हॉटेल व्हेज नॉनव्हेज दोन्ही आहे. आज इथल्या ग्राहकांना आपण कशी सेवा देतो?
हो, आमचे हॉटेल व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही आहे. तरी आम्ही आजचे शुभ मुहूर्तावर नॉनव्हेज हॉटेल म्हणजे आज पूर्ण बंद ठेवलेलं आहे आणि शुद्ध शाकाहारी जेवण आज ग्राहकांसाठी ठेवलेले आहे.
जय श्रीराम. आजच्या शुभ मुहूर्तावर अ, प्रभू श्रीरामांची आज मूर्तीची प्रतिष्ठापना झाली. त्यानिमित्त आम्ही पण आपलं काहीतरी योगदान द्याण्या द्यावे लागते. त्यासाठी अ, आज आम्ही नॉनव्हेज हॉटेल असताना दोन दिवसापासून संपूर्ण साफसफाई करून आजच्या शुभ मुहूर्तासाठी संपूर्ण व्हेज शुद्ध शाकाहारी जेवणाचा मेनू ठेवला आहे. आणि त्यासाठी आज आम्ही एक स्कीम पण आणली आहे की हजार रुपयाच्या बिलावर एक कुपन काढणार आणि त्या कुपनाच्या याच्यासाठी आम्ही एक पैठणी आणि प्रभू श्रीरामचंद्रांच्या अ, पावन मंदिराचा एक प्रतीक हे भेट देण्याचा आमचा एक हेतू आहे. आणि आज दिनांक बावीस तारीख आणि बावीस शुभ मुहूर्त, बावीस तारखेचा शुभ मुहूर्त असल्या कारणाने संपूर्ण बिलावर आम्ही बावीस टक्के सूट देण्याचा प्रयत्न करतो.